सन्मान्य सदस्य Namita Mundada, महिला आहेत, महिला महिला.
अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम अध्यक्ष महोदय, मी शासनाचं अभिनंदन करते की राज्यातील बचत गटांसाठी, राज्यांच्या बचत गटांसाठी माध्यमातून आपण उमेद मॉल ही संकल्पना आपल्या शासनाने आणली आहे.
थोडक्यात जर म्हणाल तर वेळ संपत आहे, थोडक्यात मांडा, फक्त पॉइंटेड प्रश्न मांडा.
तर सर्वप्रथम मी शासनाचं अभिनंदन करते. बचत गटाच्या महिलांना मार्गदर्शनाची खूप मदत हवी असते आणि उमेद मॉलमधून नक्कीच चांगल्या पद्धतीने त्यांना मदत होईल. आपल्या शासनाकडे एकच विनंती होती की सुरुवातीला प्रायोगिक तत्वावर 10 मॉल व नंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मॉल हे उभं राहणं हे शासनाचं निर्णय आहे. तर मला इकडे विनंती करायची होती की अध्यक्ष महोदय, अंबाजोगाई हा जिल्हा निर्मितीवरती आहे, शहर पॉइंटेड प्रश्न, एकच प्रश्न आहे की अंबाजोगाई जिल्हा निर्मितीचं चालू आहे, एकदम मोठं गाव आहे तिकडे, म्हणजे आता सुद्धा मी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फिरताना एवढ्या बचत गट आहेत, एवढ्या महिला आहेत ज्यांना बरोबर मार्गदर्शनची गरज आहे.
पॉइंटेड प्रश्न मांडा ताई.
काय काय उमेद रजिस्ट्रेशनचं कसं करायचं हे त्यांना माहीत नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की जिल्ह्या ठिकाणी तुम्ही कराच, म्हणजे टेम्पररी 10 सुद्धा करा, पण अंबाजोगाई ह्या शहरामध्ये सुद्धा बचत गट मॉल, उमेद मॉल हे तुम्ही कराल का?
चला
हा एक विषय आपल्याला समोर उभं करायचा.
चला मंत्री महोदय, स्कोपच्या बाहेर आहे.
धन्यवाद.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, उमेद मॉल महिलांना च्या उत्पादित वस्तूंना कायमची बाजारपेठ मिळावी, बारमाही बाजारपेठ मिळावी म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या संकल्पनेतून आपण उमेद मॉलची संकल्पना आणली आणि उमेद मॉल पहिल्या टप्प्यामध्ये आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यातला चालू वर्षी आपण 10 जिल्ह्यामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं त्याच्या पुढे जाऊन जेव्हा जिल्ह्याचे मॉल तयार होतील तेव्हा आपण तालुका स्तरावरचे मॉल आपण करायचा निर्णय आपण घेऊ.
ठीक, ओके,
त्यामुळे ज्यावेळी तो निर्णय घेऊ त्यावेळी नक्की तो मॉल करू आपण.
चला देशमुख साहेब.